आयटक महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते आशा गटप्रवर्तक संघटनेच्या वतीनं हिंगोली विधानसभा मतदारसंघातल्या नरसी नामदेव येथे नुकताच आनंदी मेळावा अधिवेशन संपन्न झालं. या मेळाव्याला संघटनेचे राज्याध्यक्ष राजू देसले, कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी हिंगोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार तानाजीराव मुटकुळे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर कैलास शेळके, संघटनेचे राज्य उपाध्यक्ष मुगाजी बुरुड, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर नामदेव कोरडे यांच्यासह अनेकांची यावेळी उपस्थिती होती. आशा गटप्रवर्तक संघटनेच्या वतीनं आनंदी मेळावा अधिवेशनात बोलताना हिंगोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी आपल्या मागण्या कशा पद्धतीनं पूर्ण होतील यासाठी मी प्रयत्न करणार असून आपल्या मागण्या या अधिवेशनात देखील मांडणार असून यासंबंधी राज्याचे मुख्यमंत्री यांची सुद्धा भेट घेत आपले प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करणार असल्याचं आश्वासन यावेळी त्यांनी बोलताना दिलं.
निश्चित रूपानं सरकारचा प्रतिनिधी म्हणून आपल्या अडचणी आहेत त्या अडचणी सोडवण्याचं काम आम्ही लोक करणार आहोत. आपल्याकडे निवेदन असेल तर मला एक निवेदन आपण दिलं पाहिजे, त्याप्रमाणे विधानसभेत लक्षवेधी लावून आपल्याला कशी मदत करता येईल तो प्रयत्न माझा राहणार आहे. आपला महत्त्वाचा विषय आहे की आपल्याला पगारदार केलं पाहिजे, कायमस्वरूपी आपल्याला नंतर मानधन नंतर रिटायर झाल्यानंतरही आपल्याला पगार मिळाली पाहिजे, रिटायरचे भत्ते आपल्याला मिळाले पाहिजे, ही महत्त्वाची मागणी आपली आहे. आणि आपण काम करताना किती काम लागते किती नाही लागत, पण आता तुम्हाला काय कोणाच्या निंदायला जाता येत नाही बाबा, आता आम्ही आशा प्रवर्तक आहेत, त्यामुळं थोडं स्टँडर्ड बी वाढल्या गेल्यामुळं आर्थिक अडचणीची तणतण आपल्याला निश्चित रूपानं आहे ती आम्ही जाणून घेतो. म्हणून सरकारकडे पाठपुरावा करून आपल्याला मोबदला, शासनाकडून जो मोबदला मिळतो तो मोबदला मोबदलाही आपल्याला वाढवून मिळाला पाहिजे. किमान आपलं घर त्या मोबदल्यावर चाललं पाहिजे. याच्या संदर्भात एक महाराष्ट्राची समिती नेमून निश्चित रूपानं आपल्याला न्याय कसा देता येईल तो विचार मुख्यमंत्र्यांसमोर मी मांडणार आहे. म्हणून.
आशा व गटप्रवर्तक यांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा द्या, कायदेशीर कायद्यानुसार आशा कार्यकर्त्यांचं महत्त्वपूर्ण वेतन सव्वीस हजार रुपये महिना व गटप्रवर्तक कार्यकर्त्यांना चौतीस हजार रुपये महिना तसेच प्रवास भत्ते व दैनंदिन भत्ते निश्चित करा व त्यांचं वेतन दर सात तारखेला राज्य व केंद्र सरकारचा मोबदला एकत्रित दिला जावा, यासह विविध मागण्यांचं निवेदन देखील यावेळी देण्यात आलं. यावेळी आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी उपस्थित आशा व गटप्रवर्तक यांना महिला दिनाच्या शुभेच्छा देत मागण्या पूर्ण करण्यासाठी आपला आवाज अधिवेशनात मांडू, आपल्या मागण्या पूर्ण करण्यासंदर्भात मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार असल्याचं आश्वासन आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी यावेळी दिल्यानं आशा व गटप्रवर्तक यांच्या समाधानाचं वातावरण पाहायला मिळालं. यावेळी आशा व गटप्रवर्तक यांनी मोठ्या संख्येने हजेरी लावल्याचं पाहायला मिळालं. या आनंदी मेळाव्या अधिवेशनादरम्यान संघटनेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, हिंगोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार तानाजीराव मुटकुळे यांच्यासह अनेकांनी आपलं मनोगत यावेळी व्यक्त केल्याचं पाहायला मिळालं.